नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व? मजेत ना? मी राजेंद्र स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या puneree xpress या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या puneree xpress या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज puneree xpress आली आहे एका अशा किल्ल्यावरती जिथे महाराजांचे जिवलग आणि बालपणीचे मित्र tanajimalusare यांनी आपल्या पराक्रमाची शर्त केली आणि हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. तो किल्ला म्हणजेच किल्ले कोंढाणा किंवा किल्ले सिंहगड हा आहे. मित्रांनो, पार्किंगच्या तिथे आपण आपली गाडी लावलेली आहे आणि तिथून असणाऱ्या दगडी पायरीमार्गे आपण pune दरवाजाच्या साईडला चाललेलो आहोत. सिंहगडावर जाणारा दरवाजा क्रमांक 1 म्हणजे pune दरवाजा समोरच आपल्याला दिसत आहे. दोन बुरुजाच्या मधोमध असलेला pune दरवाजा आपल्याला पाहावयास मिळतो मित्रांनो. आणि या दरवाजाच्या एक्झॅक्टली वरती आपल्याला चऱ्या देखील दिसत आहेत मित्रांनो. pune बाजूचा दरवाजा क्रमांक 1, त्याच्यावरती दोन्ही बाजूला आपल्याला शरभाचे चित्र कोरण्यात आल्याचे दिसत आहे. pune दरवाजा क्रमांक 1 याच्या दरवाजाच्या वरती आपण पाहू शकता कोणत्या मराठा सरदारांनी हा किल्ला कधी घेतला याच्याविषयी माहिती देणारा फलक आपल्याला समोर दिसत आहे. pune दरवाजा क्रमांक 1 पासून 2च मिनटं चालत आले की आपण समोर पाहू शकता pune दरवाजा क्रमांक 2 आपल्याला दिसत आहे मित्रांनो. या दरवाजाची रचना देखील दरवाजा क्रमांक 1 प्रमाणेच आहे. दोन बुरुजाच्या मध्ये असलेली प्रवेशद्वाराची कल्पना. सध्या आपण pune दरवाजा क्रमांक 2 इकडे न जाता याच्या एक्झॅक्टली समोरच खंदकडाकडे जाणारी एक वाट आहे मित्रांनो. त्या वाटेकडे जाऊन आपण तिकडे पाहूया काय आहे ते. चला तर मग, या झाडीमधून एक वाट येते. याच वाटेने तुम्ही आला की तुम्हाला या तटबंदीमध्ये असलेला हा दरवाजा दिसतो मित्रांनो. चला या दरवाजातून पलीकडे जाऊया आणि पाहूया या बाजूला काय आहे. आपले डॉक्टर साहेब पुढे गेलेले आहेत.
महादरवाजा क्रमांक 2 याच्यासमोर जी तुम्हाला तटबंदी दाखवली, त्या तटबंदीमध्ये जो दरवाजा होता त्यातून आपण जर चालत आलो तर आपण या दिशेने चालत येतो. ते आल्यानंतर या खंदकड्याच्या वरती असणारे 2 बुरुज इथे आपल्याला पाहावयास मिळतात. ते बुरुज मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवतोच, पण तत्पूर्वी या खंदकड्याच्या बुरुजा शेजारी डाव्या बाजूला एक पाण्याचं टाकं देखील आपल्याला पाहावयास मिळतं. मित्रांनो, हे पाण्याचं टाकं खोदीव प्रकारातलं आहे. सध्या आपण खंदकड्याच्या वरती असणाऱ्या बुरुजावरती उभे आहोत. समोरच आपल्याला सिंहगडाच्या पायथ्याशी असलेले पार्किंग स्थळ दिसत आहे. मित्रांनो, येथेच आज आपण आपली गाडी लावली होती. हा आहे खंदकडावर असणारा बुरुज क्रमांक 1, समोर बुरुज क्रमांक 2 आणि त्याच्या पाठीमागे बुरुज क्रमांक 3 आहे मित्रांनो. आणि या बुरुज क्रमांक 3च्या एक्झॅक्टली लांब जो डोंगर दिसत आहे त्याच्यामध्येच आहे kalyan दरवाजा. मित्रांनो, आत्तापर्यंत तटबंदीमध्ये असणाऱ्या ज्या जंग्या ते मी एकाच क्वांटिटीमध्ये बघितल्या होत्या, पण सिंहगडाच्या खंदकड्याला जी तटबंदी आहे त्या तटबंदीमध्ये मला एकाच ठिकाणी 3 वेगवेगळ्या डायरेक्शनमध्ये असलेल्या जंग्या दिसल्या मित्रांनो. जंग्या म्हणजे या तटावरून खाली येणाऱ्या शत्रूवर मारा करण्यासाठी केलेली जागा. आपण समोर पाहू शकता, ही डाव्या बाजूची जंगी दिसत आहे, त्याच्या बाजूला मधल्या बाजूची जंगी आहे, त्याच्या उजव्या बाजूला अजून एक जंगी असल्याचं आपल्याला दिसत आहे मित्रांनो. ही अशी रचना मी आत्तापर्यंत जे जे किल्ले फिरलो त्या किल्ल्यावरती अशी मला पाहावयास मिळाली नाही. ही एकाच ठिकाणी 3 डायरेक्शनला असलेल्या जंग्या हे सिंहगडावर असणाऱ्या तटबंदीचे वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. मित्रांनो, आता आपला खंदकडा पाहून झालेला आहे. मागे दिसणाऱ्या या दरवाज्यातून आपण खंदकडा पाहून परत आलेलो आहोत. आता आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता pune दरवाजा क्रमांक 2 आपल्याला दिसत आहे. आता मित्रांनो, सिंहगडावरती धुक्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे मित्रांनो, त्यामुळं वातावरण अगदी प्रसन्न झालेले आहे.
pune दरवाजा क्रमांक 1 मधून आपण चालत आलो. त्याच्यानंतर आपण पाठीमागे पाहू शकता pune दरवाजा क्रमांक 2 आपल्याला दिसत आहे. तर आपण या दरवाजा क्रमांक 2 ने न जाता याच्या एक्झॅक्टली समोर असणाऱ्या खंदकड्याच्याकडे गेलो आणि तिथे असणारे 3 बुरुज आपण पाहिले. आता आपण आलो आहोत pune दरवाजा क्रमांक 2 येथे. चला या दरवाजातून आतमध्ये जाऊया आणि पुढे गडावरती काय आहे ते पाहूया. समोर आपण पाहू शकता मित्रांनो, pune दरवाजा क्रमांक 1 दिसत आहे आणि त्याच्यातून जेव्हा तुम्ही प्रवेश करता या समोर दिसणाऱ्या दगडी पायरी मार्गाने आल्यानंतर या pune दरवाजा क्रमांक 2 मधून आपण गडावरती जाऊ शकता. समोरच पाहू शकता pune दरवाजा क्रमांक 3 आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आत्ताच आपण pune दरवाजा क्रमांक 2 याच्यावरती असणाऱ्या बुरुजावरून खाली पायरी मार्गाने चालत आलो. तर या पायरी मार्गाने चालत असताना मित्रांनो विशेष काळजी घ्या, कारण या पायऱ्यांची रुंदी खूप कमी आहे आणि त्याची हाईट देखील जास्त आहे. आपण पाहू शकता गडाकडे जाणारा जो दगडी पायरी मार्ग आहे त्याला तटबंदी बांधून त्याचे संवर्धन करण्यात आल्याचे आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो. पण आपण ही दगड आणि त्याच्यामध्ये असणारे सिमेंट याच्यावरून कळते की हे बांधकाम हे हल्लीचे आहे, हे पुरातन बांधकाम नाही आहे. याच्या तटबंदीच्या वरती आपण पाहू शकता सिमेंटचा असा एक लेप लावलेला आहे मित्रांनो. शिवकाळामध्ये सिमेंटचा वापर कधी झालेला नव्हता, हा सिमेंटचा वापर झालेला आहे, याचा अर्थ हे बांधकाम हल्लीच केलेलं आहे मित्रांनो. सध्या आपण उभे आहोत pune दरवाजा क्रमांक 3 येथे. आपण येथे पाहू शकता pune दरवाजाच्या तिन्ही दरवाजांची रचना ही सेम आहे मित्रांनो. 2 बुरुज आणि त्याच्या मधोमध असणारा प्रवेशद्वार. तर या प्रवेशद्वारावरती आपण पाठीमागे माझ्या पाहू शकता आपल्याला 10 कमल पुष्प कोरल्याचे दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, आताच मी तुम्हाला म्हणलो या दरवाजाच्या वरती 10 कमल पुष्प आहेत. तर मित्रांनो पण आपल्याला समोर 7च कमल पुष्प दिसत आहे मित्रांनो. तर ते 3 राहिलेले आहेत कुठे? चला मी दाखवतो तुम्हाला ते आहेत कुठे.
राहिलेले 3 कमलपुष्प हे दरवाजाच्या वरती जी दगडी पट्टी आहे मित्रांनो त्याच्यावरती कोरलेले आहेत. मित्रांनो, सध्या आपण उभे आहोत pune दरवाजा क्रमांक 3 इथे. आपण माझ्या पाठीमागे वरती पाहू शकता दरवाजा अडकवण्यासाठी असलेली सोय आपल्याला दिसत आहे आणि त्याच्यानंतर या दोन्ही बाजूला आपल्याला स्क्वेअर आकारामध्ये एक खोबण केलेली दिसत आहे मित्रांनो. या खोबणीचा उपयोग दरवाजाला आडसर लावण्यासाठी केला जातो मित्रांनो. आणि हा दरवाजा पार करून आल्यानंतर आपण पाहू शकता दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला देवळ्या दिसत आहेत मित्रांनो. आतापर्यंत जे काही आपण किल्ले पाहिले त्याच्यावरती असणाऱ्या देवड्यांच्या सायजेस त्याच्यापेक्षा सिंहगडावर असलेल्या pune दरवाजा क्रमांक 3 येथे असणारी जी देवडी आहे खूप मोठ्या साईजमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. देवडी म्हणजे या दरवाजावरती जे पहारेकरी असत त्या सैनिकांच्या राहण्यासाठी केलेली सोय असते, त्याला म्हणतात देवडी. मित्रांनो, pune दरवाजा क्रमांक 1, दरवाजा क्रमांक 2, त्याच्यानंतर दरवाजा क्रमांक 3. या 3 नंबरच्या दरवाज्यातून आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्या तटबंदी दिसते मित्रांनो. त्याच तटबंदीच्या शेजारी असणाऱ्या फांजी मार्गे आता आपण पूर्ण सिंहगड एक्सप्लोर करणार आहोत. दरवाजा क्रमांक 3 मधून आपण जेव्हा आतमध्ये येतो त्याच्यानंतर उजव्या बाजूला एक तटबंदीचा मार्ग आपल्याला दिसतो मित्रांनो. आपण त्या मार्गाने आत्ता चालत आलेलो आहोत. आपण डाव्या बाजूला माझ्या पाहू शकता येथे एक दगडी इमारत दिसत आहे मित्रांनो. चला ती पाहूया काय आहे ते. pune दरवाजा क्रमांक 3 मधून आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला तटबंदी मार्गे आपण येथे असणाऱ्या दगडी इमारतीजवळ आलेलो आहोत. ही आहे तोफखानाची इमारत. या तोफखान्याच्या इमारतीमध्ये येण्यासाठी अजून दुसरा एक मार्ग आहे मित्रांनो. pune दरवाजा क्रमांक 3 मधून आतमध्ये आल्यानंतर सरळ चालत आल्यानंतर उजव्या बाजूला आपण पाहू शकतो एक दगडी पायवाटेचा रोड जात आहे मित्रांनो. या पायवाट्याने तुम्ही चालत आले की या तोफखान्याच्या इमारतीपर्यंत पोहोचू शकता. चला आतून पाहूया कशी आहे ही इमारत.
आपले मित्र डॉक्टर साहेब यांची फोटोग्राफी चालू आहे.
या इमारतीच्या भिंतीच्या तळाशी आपल्याला एक खिडकी दिसत आहे. या खिडकीमध्ये एक होल देखील आपल्याला दिसत आहे मित्रांनो.
तोफखान्याची दगडी इमारत पाहिल्यानंतर या इमारतीच्या डाव्या बाजूने एक पायरी मार्ग आपण पाहू शकता, सरळ त्या छोट्याशा कड्यावरती जात आहे मित्रांनो. याच मार्गाने आपण आता वरती जाणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आज सकाळपासून सिंहगडावरती आपण जी काही भटकंती केलेली आहे ती या एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. मागे पाहू शकता आपण ज्या घाटमार्गाने गाडी घेऊन वरती आलो तो घाटमार्ग दिसत आहे. त्याच्याच बाजूला pune दरवाजा क्रमांक 1 दिसत आहे. pune दरवाजा क्रमांक 1च्या उजव्या बाजूने जी तटबंदी गेलेली आहे त्या तटबंदी असणारे एक छोटेसे दरवाजा आहे, जो दरवाजातून आपण पार करून खंदकड्याकडे गेलो. त्याच्यानंतर pune दरवाजा क्रमांक 2 देखील आपण पाहू शकता. त्याच्या पुढे pune दरवाजा क्रमांक 3, pune दरवाजा क्रमांक 3च्या समोरच आपल्याला दगडी इमारत दिसत आहे, ती आहे तोफखानाची इमारत. आणि हा जो मध्यभागी तटबंदीचा मार्ग दिसत आहे, या तटबंदीच्या मार्गाने आपण चालत येऊन येथे असणाऱ्या एका बुरुजाच्या वरती आलेलो आहोत. या बुरुजावरती आपण एक तोफ पाहणार आहोत. या तोफेचं वैशिष्ट्य म्हणजे ही तोफ बहिरी आहे मित्रांनो. बहिरी तोफ म्हणजे काय, जेव्हा मी तोफ दाखवतो तेव्हा एक्सप्लेन करतो. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता सिंहगड किल्ल्याच्या या बुरुजावरती आपल्याला एक तोफ पाहावयास मिळते मित्रांनो. जनरली ही जी तोफ आहे ही कास्टिंग प्रकाराचा वापर करून तयार करण्यात आलेली आहे मित्रांनो. तोफ तयार करण्याच्या दोन मेथड असतात. एक म्हणजे कास्टिंग, ज्याला मराठीमध्ये तुम्ही ओतीव तोफ असे म्हणू शकता, आणि दुसरं असतं फोर्जिंग. फोर्जिंग म्हणजे घडीव तोफ, म्हणजे अनेक प्रकारच्या लोखंडाच्या गोल बांगड्या तयार केल्या जातात, त्याच्यानंतर त्या गरम केल्या जातात आणि त्याला घन याच्या साहाय्याने मारून मारून त्या अनेक अशा बांगड्या एकत्र तयार करून तोफ तयार केली जाते. याला म्हणतात फोर्जिंग प्रकारातली तोफ मित्रांनो. सध्या ही जी मागं तोफ पाहतात ही आहे कास्टिंग प्रकारातले. सध्या मगाशी मी म्हटलो त्याप्रमाणे ही तोफ बहिरी आहे मित्रांनो. तोफ बहिरी म्हणजे काय, याच्यामध्ये जी वात लावायची जागा असते मित्रांनो, या तिथे तुम्ही व्हिडिओमध्ये सध्या पाहू नाही शकणार, येथे एक होल असतं. या होलमधून तोफेमध्ये वात लावायची असते मित्रांनो. तर ती वात लावण्याची जागा जेव्हा आपण खिळ्याचा वापर करून त्याच्यामध्ये ठोकून बंद करतो तेव्हा त्याला म्हणतात ही तोफ बहिरी झालेली आहे मित्रांनो. तर मराठ्यांची जी गनिमी कावा पद्धत होती त्यामध्ये शत्रूची ताकद कमी करण्यासाठी असलेली ही एक नामी युक्ती होती मित्रांनो. तर ही तोफ चालते कशी मित्रांनो, ही या तोफेला ही जी लांब दिसत आहे त्याला बॅरल असे म्हणतात. या बॅरलच्या समोरच्या बाजूने एक होल असते, त्या होलमधून दारू अशी ठासून भरली जाते. त्याच्यानंतर एक तोफेचा गोळा आतमध्ये टाकला जातो. त्याच्यानंतर हे जे होल असतं याच्यामधून वातान आतमध्ये टाकली जाते. त्याच्यानंतर त्या वातानीला आग दिली जाते. जेव्हा त्या आगीने तो दारुगोळा ब्लास्ट होतो आणि त्या ब्लास्टच्या प्रेशरमुळे तो तोफगोळा एकदम स्पीडने समोर फेकला जातो. तर या रीतीने या तोफेचे काम चालते मित्रांनो. मित्रांनो, आत्ताच आपण मोरदरी तोफ पाहून आलेलो आहोत. आता आपण उजव्या बाजूने जाऊन गडाच्या पुढे काय काय आहे ते एक्सप्लोअर करूया. चला. मोरदरीची तोफ पाहून आल्यानंतर आपल्याला इथे एक पडझड अवस्थेमध्ये एक इमारत पाहावयास मिळते मित्रांनो. या इमारतीच्या समोर आपल्याला दोन तोफा देखील पाहावयास मिळतात. पडझड अवस्थेतील इमारत पाहून झालेली आहे, ती पाहून आपण आता चालत आलेलो आहोत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, आपल्याला टिळकांचा सिंहगडावर असलेला वाडा आपल्याला दिसत आहे मित्रांनो. या वाड्याच्या समोरच आपल्याला दोन्ही बाजूला दोन तोफा दिसत आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात, हा आहे सिंहगडावर असणारा लोकमान्य टिळक यांचा वाडा. साधारण इसवी सन 1890 मध्ये रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून टिळकांनी हा वाडा खरेदी केला. या वाड्याचे वैशिष्ट्य म्हणजे लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ याच वाड्यात बसून लिहिलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर इसवी सन 1915 मध्ये महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची ऐतिहासिक अशी भेट याच वाड्यामध्ये झाली होती मित्रांनो. टिळकांचा बंगला पाहून आता आपण पुढे आलेलो आहोत. आता आपण पाहणार आहोत स्वराज्याचे तिसरे chatrapati श्री rajaram maharaj यांची समाधी. चला तर मग. समाधी परिसरामध्ये आपल्याला खांब टाके पाहावयास मिळते मित्रांनो. पाण्याच्या टाक्याचे दोन प्रकार असतात, एक असतं खोदीव टाकं आणि दुसरं असतं खांब टाकं.
मित्रांनो, सध्या आपण उभे आहोत सिंहगडावरील एका ऐतिहासिक अशा ठिकाणी. आपण आहोत स्वराज्याचे तिसरे chatrapati श्री rajaram महाराजांच्या समाधीच्या स्थळी. अवघ्या 30 वर्षाचं आयुष्य rajaram महाराजांना लाभलं होतं. इसवी सन 1700मध्ये नवज्वर आणि रक्ताच्या उलट्या या आजारामुळे त्यांचा मृत्यू सिंहगडावरती झाला. त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी tarabai यांनी त्यांच्या स्मृतिप्रत्यर्थ त्यांच्या समाधीसाठी तुळशी वृंदावन आणि एक छोटीशी गुमटी अशा स्वरूपामध्ये त्याच्या समाधीचे बांधकाम त्यांनी या गडावरती केले. chatrapati rajaram महाराजांची समाधी पाहून आता आपण या बाजूने या पायरी मार्गाने वरती आलेलो आहोत. चला आता आपण जाऊया गडाच्या पुढच्या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सिंहगडावरचे वातावरण कसे झालेले आहे. जिकडे तिकडे धुकेच धुके दिसत आहे आणि थोडा थोडा पाऊस देखील सुरू झालेला आहे. मित्रांनो, सध्या आपण उभे आहोत कलावंतिनीचा बुरुज किंवा याला कलावंतिनीचा सज्जा असे देखील म्हणतात मित्रांनो. तर ॲक्च्युली हा किल्ला निजामशाही, त्याच्यानंतर आदिलशाही या मुसलमानी राजवटी असलेल्या अंमलाखाली देखील होता मित्रांनो. आदिलशाही, निजामशाही या मुसलमानी राजवटीच्या काळामध्ये, मोगल राजवटीच्या काळामध्ये येथे कलावंतिनीचे विविध असे कार्यक्रम केले जायचे, जे येथील गडावर असणाऱ्या सैनिकांच्या मनोरंजनासाठी असायचे. ती मोगल किंवा हे परकीय जी शासन व्यवस्था होती त्यांची पद्धत होती. महाराजांच्या काळामध्ये कुठल्याही गडावरती अशी पद्धत अस्तित्वात नव्हती. कलावंतिनीचा बुरुज पाहून आपण डाव्या बाजूने चालत आलो की आपल्याला हा तानाजीचा कडा या नावाने प्रसिद्ध असलेले सिंहगडावरती असलेले ठिकाण आपल्याला पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, हा तोच कडा आहे ज्याच्यावरून tanajimalusare आणि त्यांचे 300 मावळे हा कडा चढून वरती आले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी येथे उदयभान राठोड हा जो मोगल सरदार होता याच्याशी युद्ध करून सिंहगड हा किल्ला जिंकला होता. सध्या आपण पाहू शकता या कड्याच्या खाली पूर्ण धुका आहे मित्रांनो, त्याच्यामुळं गड आणि गडाचा आजूबाजूचा परिसर काहीही दिसत नाहीये.
sahyadri च्या पूर्वेकडे जी भुलेश्वराची डोंगर रांग आहे त्या भुलेश्वराच्या डोंगर रांगेवरतीच किल्ले सिंहगड वसलेला आहे. मित्रांनो, हा एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून त्याची समुद्र सपाटीपासूनची उंची आहे 4400 फूट. किल्ले सिंहगडावरती येण्यासाठीचा मार्ग आहे pune, खडकवासला, डोंजेफाटा आणि आतकरवाडी. आतकरवाडी हे या किल्ल्याचे बेस विलेज आहे. गडावरती मुबलक प्रमाणामध्ये पाण्याची सोय आपल्याला पाहावयास मिळते. आपण समोर पाहू शकता पाण्याचे आपल्याला खोदीव तलाव पाहावयास मिळत आहेत. तानाजी कडा पाहून आता आपण आलेलो आहोत. आता इथून डावीकडे गेले तर आपल्याला kalyan दरवाजा लागणार आहे, पण आपण तिकडे जाणार नाही आहोत. आपण माझ्या समोर एक छोटीशी डोंगर वजा टेकडी आहे.
त्याच डोंगरवाजा टेकडीवर आहे उदयभान राठोड याची समाधी.
आत्ताच आपण मुघल सरदार उदयभान राठोड याची समाधी पाहून खाली आलेलो आहोत. आता आपण माझ्या उजवीकडे जाणार आहोत, जिकडे जाऊन आपण पाहणार आहोत kalyan दरवाजा. हा तोच kalyan दरवाजा आहे जिथून tanajimalusare यांचे भाऊ सूर्याजी मालुसरे हे 200 मावळे घेऊन किल्ले सिंहगडावरती आले होते. मित्रांनो, किल्ल्याच्या या भागामध्ये आपल्याला हे आपले जंगलातले सवंगडी देखील पाहायला मिळतात. आता आपण आलो आहोत kalyan दरवाजा क्रमांक 2 हा पाहण्यासाठी. आपण माझ्या उजवीकडे पाहू शकता kalyan दरवाजा क्रमांक 2 येथे असणारी देवडी आपल्याला पाहावयास मिळते. मित्रांनो, आधी सांगितल्याप्रमाणे देवडी म्हणजे इथे जे पहारेकरी सैनिक असतात त्यांच्या राहण्यासाठी केलेली सोय, त्याला देवडी असे म्हणतात. आपण पाहू शकता kalyan दरवाजाचे दरवाजा क्रमांक 1 आणि दरवाजा क्रमांक 2 याचे बांधकाम सेम आहे. मित्रांनो, दोन बुरुजाच्या मध्यभागी दरवाजाची रचना अशी बांधकाम रचना आपल्याला येथे पाहावयास मिळते. या दरवाजाच्या एक्झॅक्टली वरती मित्रांनो एक शिलालेख आहे. तो शिलालेख मी तुम्हाला अजून थोड्या वेळाने दाखवतो. त्याचा अर्थ असा आहे, श्री शालिवाहन शके 1672 कारकीर्द श्रीमंत बाळाजी बाजीराव पंडित प्रधान असं आशयाचा शिलालेख त्या दरवाजाच्या वरती कोरलेला आहे मित्रांनो. kalyan दरवाजा क्रमांक 2 याच्या मधोमध आपण समोर वरती पाहू शकता, आपल्याला कमळ पुष्प दिसत आहे. या कमळ पुष्पाच्या वरतीच आपल्याला हा शिलालेख दिसत आहे मित्रांनो. आणि या शिलालेखाच्या उजव्या बाजूला असलेल्या बुरुजामध्ये आपल्याला हत्तीचे शिल्प दिसत आहे. या हत्तीच्या शिल्पावरती असणारा माहूत देखील आपल्याला येथे पाहावयास मिळतो. अशाच प्रकारचं शिल्प या डाव्या बुरुजामध्ये देखील होतं मित्रांनो, पण ते काळाच्या ओघामध्ये पडून गेलेले आहे मित्रांनो. सध्या आपण आलो आहोत अमृतेश्वर भैरव मंदिर येथे. चला तर मग पाहूया कसे आहे हे अमृतेश्वर मंदिर. चला तर मग दर्शन घेऊया अमृतेश्वर भैरव मंदिरात. आता आपण चाललो आहोत tanajimalusare यांच्या समाधीस्थळी. चला तर मग. tanajimalusare यांच्या स्मारकाचा संपूर्ण प्रवास आपल्याला समोरच्या चित्रामध्ये दिसत आहे.
पराक्रमी नरवीर tanajimalusare यांच्या अर्धपुतळ्याचे आणि समाधीचे दर्शन आत्ताच आपण घेतले आहे. तानाजींच्या सिंहगड मोहिमेच्या प्रमुख घटना जसे की महाराजांसमोर आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे असे म्हणणारे तानाजीराव, द्रोणागिरी कडा चढून जाणारे मावळे, मोगल सरदार उदयभान राठोड याच्याशी हातगाईची केलेली लढाई, सूर्याजी शेलारमामा यांच्या समवेत असलेले वीरमरण आलेले तानाजीराव आणि भेदरलेल्या मावळांना लढाईसाठी परावृत्त करणारे सूर्याजी मालुसरे या सर्व प्रमुख घटनांचे शिल्प आपल्याला समोर दिसत आहे.
समाधी परिसरामध्ये कुऱ्हाड, दांडपट्टा, तलवार, गोफन, भाला, विटा, धनुष्यबाण, बंदूक अशी शस्त्रे चालवणाऱ्या मावळ्यांचे शिल्प आपल्याला पाहावयास मिळतात.
tanajimalusare यांची समाधीस्थळ पाहून झाल्यानंतर या बाजूने चालत आले की आपण येऊन पोचतो ते या कोंढाणेश्वर मंदिर येथे. हे मंदिर यादवांचे कुलदैवत होते मित्रांनो. कोंढाणेश्वर म्हणजे या मंदिरामध्ये भगवान शंकराची पिंड आहे मित्रांनो. या मंदिराच्या समोर आपण पाहू शकता सुंदर असा एक नंदी दिसत आहे मित्रांनो. या मंदिराच्या समोर आपल्याला नंदी पाहावयास मिळतो. सध्या हे मंदिर बंद आहे मित्रांनो. मित्रांनो, या मंदिरामध्ये आपण समोर पाहू शकता आपल्याला एक गणपतीची मूर्ती दिसत आहे. त्याच्यानंतर मध्यभागी शिवपिंड आपल्याला दिसत आहे. या शिवपिंडीच्या दोन्ही बाजूला आपल्याला दगडी स्वरूपामध्ये असलेली देवांची मूर्ती दिसत आहे मित्रांनो.